श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. 7 सप्टेंबर रविवार या दिवशी आहे खग्रास चंद्रग्रहण. आता हे चंद्रग्रहण संपूर्ण भारतात दिसत असल्यामुळे आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, काही नियम पाळायचे आहे. या दिवशी गर्भवती महिलांनी देखील काही नियम पाळायचे आहे. आजारी मुलं असतील किंवा आजारी व्यक्ती, वृद्ध व्यक्ती, लहान मुले यांनी कोणते नियम पाळावे, तसेच सूतक काळ कोणता असणार आहे, वेध कधी लागणार आहे, पुण्यकाळ हा कोणता असणार आहे आणि गर्भवती महिलांनी कशी काळजी घ्यावी याविषयीची संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील स्वामी महाराजांचा व आपल्या पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता खग्रास चंद्रग्रहण हे आपल्या भारतात दिसणार आहे. हा जो वेध कधी असणार आहे तर पहा, 7 सप्टेंबर 2025 रोजी होणाऱ्या चंद्रग्रहणाचा सूतक काळ हा 9 तासांचा असणार आहे. हा सूतक काळ अशुभ काळ मानला जातो. या काळात अनेक कामे आहेत जी करण्यास अगदी सक्त मनाई केली जाते. आपण जर या काळामध्ये काही कामे केली तर त्याचा नकारात्मक प्रभाव हा आपल्यावरती पडू शकतो. बघा, चंद्रग्रहण आपल्या भारतात दिसत असले तरी देखील या ग्रहणाला घाबरून न जाता, कुठलेही शंका, कुठलेही अगदी प्रश्न मनात न आणता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हे जे काही ग्रहण आहे तर या ग्रहणाचे नियम आपल्याला पाळायचे आहे. कुठलीही मनात शंका कुशंका ठेवू नका किंवा ग्रहणाला घाबरून देखील जाऊ नका. या वर्षीच्या भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा ही तारीख खूप खास आहे, कारण या दिवशी वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण देखील असणार आहे. तसेच वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण हे 7 सप्टेंबर रोजी होणार आहे. हे ग्रहण रात्री 9 वाजून 58 मिनिटांनी सुरू होईल आणि मध्यरात्री उत्तर रात्री हे 1 वाजून 26 मिनिटांनी संपणार आहे. आता या ग्रहणाचा जो सूतक काळ आहे तर हा संपूर्ण भारतात पाळावा लागणार आहे आणि तो 9 तास आधी सुरू होणार आहे. म्हणजेच या ग्रहणाचा सूतक काळ हा दुपारी 7 तारखेला 12 वाजून 57 मिनिटांनी सुरू होईल. त्यामुळे या 9 तासात ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाच्या सूतक काळात अशी काही कामं आहे की जी आपण करायची नाही, तर कोणती कामं करू नये याविषयीची माहिती बघूया. या सूतक काळामध्ये देवपूजा करू नये, देवांना स्पर्श करू नये. या ग्रहण काळामध्ये अन्न शिजवले जात नाही, त्याचप्रमाणे जेवण देखील केले जात नाही. त्याचप्रमाणे आपल्याला मलमूत्र विसर्जन करायचं असेल तर बघा, या ज्या आवश्यक गोष्टी आहेत तर या गोष्टी आपण या ग्रहण काळामध्ये करू शकतो. त्याचप्रमाणे या ग्रहण काळामध्ये आपण धारदार वस्तूंचा वापर देखील करू नये असे म्हणतात. त्याचप्रमाणे पहा, ग्रहण काळात आपल्याला तुळशीच्या पानांना स्पर्श करायचा नाही. ग्रहण चालू होण्याच्या अगोदर तुम्ही तुळशीची पानं ही तोडून ठेवू शकता परंतु सूतक काळ सुरू झाल्यानंतर तुळशीला देखील आपल्याला स्पर्श करायचा नाही. ग्रहण काळात धारदार वस्तू अजिबात वापरू नये, जसे की कात्री, चाकू, ब्लेड, सुई यांसारख्या गोष्टी वापरल्या जात नाही, कारण की याचा जीवनावरती नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि व्यक्तीला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकतात. पहा, आपल्याला जेवढे नियम पाळणे शक्य होतील तेवढे नियम आपण पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे ग्रहण भारतात दिसणार असल्यामुळे याचा सूतक हे 9 तास अगोदर सुरू होत आहे. 7 सप्टेंबर 2025 रोजी हे ग्रहण रात्री 9 वाजून 58 मिनिटांनी सुरू होणार असून 1 वाजून 26 मिनिटांनी उत्तर रात्री हे संपणार आहे. हे ग्रहण भारतात दिसणार असल्यामुळे याचा परिणाम देखील संपूर्ण भारतात जाणवणार आहे. ग्रहणाचा जो सूतक काळ आहे तर हा सूतक काळ 9 तासांचा असणार आहे. ग्रहणाचा सूतक काळ 7 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजून 57 मिनिटांनी सुरू होईल आणि त्यामुळे या 9 तासामध्ये ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाच्या सूतक काळात काही काम करण्यास सक्त मनाई केली जाते, कारण या काळामध्ये जर का आपण काही कामं केली तर त्याचे वाईट परिणाम आपल्यावरती होऊ शकतात. आपल्याला सूतक काळामध्ये अन्न खायचं नसतं, पाणी पित नाही, त्याचप्रमाणे देवांना देखील स्पर्श करत नाही. तुळशीची पानं या वेळेमध्ये तर तोडली जात नाही. त्याचप्रमाणे आपल्याला अन्न शिजवायचं देखील नसतं आणि अन्न खायचं देखील नसतं. या वेळेमध्ये हे टाळायचं असतं. धारदार वस्तू या वेळेमध्ये वापरू देखील नाही. त्याचप्रमाणे गर्भवती जर का महिला असतील तर त्या गर्भवती महिलांनी हे नियम पूर्णपणे पाळण्याचा प्रयत्न हा करायचाच आहे. बघा, गर्भवती महिलांना त्याचप्रमाणे लहान मुले, वृद्ध व्यक्ती असतील, आजारी व्यक्ती असतील, त्यांना सूतक काळातील नियम पाळणं जर शक्य नसतं मग त्यांनी ज्या वेळेस ग्रहणाचे वेध सुरू होतील त्या वेधामध्ये त्यांना कडकडीत हे नियम पाळायचे आहे. गर्भवती महिलांनी शक्यतो या वेळेत घराच्या बाहेर देखील पडू नये. सूतक काळ, त्याचप्रमाणे पुण्यकाळ, त्याचप्रमाणे वेदाचा काळ जो आहे तर या काळात गर्भवती महिलांनी बाहेर पडू नये. चंद्रग्रहण देखील गर्भवती महिलांनी पाहू नये असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे हा जो वेदाचा काळ आहे तर या वेदाच्या काळामध्ये गर्भवती महिलांनी कुठल्याच प्रकारचं अन्नग्रहण करू नये. तर बघा, जी आजारी व्यक्ती असेल, ज्यांच्या गोळ्या औषधं चालू असतील, त्यांनी त्यांच्या नियमाप्रमाणे तुमच्या ज्या काही गोळ्या औषधं आहे ते देखील तुम्ही घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे जी काही आपली आवश्यक क्रिया आहे म्हणजेच वॉशरूमला जाणं किंवा मलमूत्र विसर्जन या क्रिया देखील आपण करायच्या आहे, कारण या अशा गोष्टी आहे, या गोष्टी आपण थांबवू देखील शकत नाही. त्याचप्रमाणे एखादी आजारी व्यक्ती असेल किंवा गर्भवती महिला असेल आणि तिला खूप डिहायड्रेशन होत असेल, त्रास होत असेल, पाणी प्यावं लागत असेल तर अशा वेळेस तुम्ही पाणी पिलं तरीही चालणार आहे. शरीराला कोणताही त्रास करून घेऊन आपल्याला कोणत्याही प्रकारचे नियम किंवा ग्रहण हे पाळायचे नाही.
आपल्या शरीराला जेवढं झेपल अशाच पद्धतीने आपण हे नियम पाळायचे आहे. आता लहान मुलांना नियम एवढे पाळणे शक्य होत नाही, मग जेवढे नियम पाळता येईल तेवढे नियम पाळण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, या ग्रहणाचा जो पुण्यवेळ आहे, हा पुण्यवेळ या ग्रहणाचा जो पुण्यकाळ आहे, तर हा ग्रहण स्पर्श सुरुवात 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9:57 सुरू होईल आणि ग्रहण मोक्ष म्हणजे समाप्ती ही 7 सप्टेंबर रोजी उत्तर रात्री 1:27 होणार आहे. आता या ग्रहण स्पर्श म्हणजे पुण्यकाळात आपल्याला संपूर्ण नियम हे पाळायचेच आहे. या वेळेमध्ये आपण जास्तीत जास्त उपासना, मंत्रसाधना, आपल्या गुरूंचे नामस्मरण, इष्टदेवतांचे मंत्र, स्तोत्र याचा देखील पठण करू शकतात. आपण गुरुचरित्र अवतरणिका, स्वामीचरित्र अवतरणिका, हनुमान चालीसा, गायत्री मंत्र याचा जास्तीत जास्त नामस्मरण देखील करू शकतात. गर्भवती महिलांनी आवर्जून या सेवा करायच्याच आहे. आता या ग्रहणाचे वेध कधी चालू होत आहे? 7 सप्टेंबर रोजी दुपारी 12:57 हे वेध चालू होणार आहे आणि हे वेध ग्रहणाच्या समाप्तीपर्यंत म्हणजे 7 सप्टेंबरच्या उत्तर रात्री 1:27 हे वेध असणार आहे. या संपूर्ण वेधामध्ये सामान्य व्यक्तीने नियम पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. गर्भवती महिला, लहान मुले, आजारी व्यक्ती, वृद्ध व्यक्ती यांनी कधीपासून वेध पाळायचे आहेत? तर बघा, 7 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5:15 ते ग्रहणाच्या समाप्तीपर्यंत 7 सप्टेंबर रोजी उत्तर रात्री 1:27 तुम्हाला या ग्रहणाचे वेध हे पाळायचे आहेत आणि गर्भवती महिलांनी कटाक्षाने हे वेध पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला आपल्या प्रत्येक अन्नपदार्थामध्ये एक एक तुळशीचं पान देखील आपल्याला टाकून ठेवायचं आहे. गर्भवती महिला, लहान मुले, आजारी व्यक्ती किंवा वृद्ध व्यक्ती यांनी 5:45 अगोदर तुम्हाला जेवण करून घ्यायचं आहे. तुम्ही पोटभर जेवण करून घेऊ शकतात आणि तुम्हाला यानंतर तुम्हाला ग्रहण संपेपर्यंत काहीही कोणतंही अन्न हे तुम्हाला ग्रहण करायचं नाही. ग्रहणाच्या दिवशी जो पुण्यकाळ आहे तर तो पुण्यकाळ रात्री 9:57 चालू होईल आणि हा पुण्यकाळ समाप्ती 7 सप्टेंबरला म्हणजेच 8 सप्टेंबरच्या पहाटे 1:27 ही समाप्त होणार आहे. या पुण्यकाळामध्ये आपल्याला कोणतेही शुभ कार्य करायचे नसतात. आपण यामध्ये जास्तीत जास्त मंत्र जप, साधना या गोष्टी करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या पितरांना स्मरण करून पितरांचे स्तोत्राचे पठण करू शकता. यामध्ये आपण आपल्या कुलदेवीची, इष्टदेवतेची, आपल्या गुरूंचं नामस्मरण आपण करू शकतो. जास्तीत जास्त सेवा, मंत्र, साधना तुम्ही जर का या काळामध्ये केली तर याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. त्याचप्रमाणे आपण ग्रहण चालू झाल्यानंतर, सुतक चालू झाल्यानंतर एकदा आंघोळ करू शकतो आणि ग्रहण संपल्यानंतर देखील आपण पुन्हा एकदा आंघोळ करायची आहे. आता गर्भवती महिलांनी कोणते नियम पाळावे? तर बघा, गर्भवती महिलांनी संध्याकाळी 7 तारखेला 5:15 अगोदर जेवण करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला जेवण करायचं, पाणी प्यायचं नाही. तुम्ही औषधं पाणी घेऊ शकता. तुम्हाला गरज पडल्यास तुम्ही फक्त पाणी घ्या. तुम्हाला झोपायचं नाही. यावेळी तुम्हाला झोपायचं नाही. त्याचप्रमाणे यावेळी तुम्हाला चंद्रग्रहण देखील बघायचं नाही. तुम्हाला घराच्या बाहेर पडायचं नाही किंवा कोणत्याही धारदार वस्तूंनी तुम्हाला काही कापायचं नाही. या गोष्टींचं पालन तुम्ही अवश्य करायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.